भडगाव शहराच्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत चौघे बाजूला दोन नंबरचे धंदे जोमात आहेत. पवार पोलीस निरीक्षक म्हणून आल्यापासून आतापर्यंत सट्टापत्ता, गांजा, नशिली पदार्थ, मटका, दारू, रस्त्यावरची लूटमार यावर रेती महसूल यापैकी एकूण पोलीस निरीक्षक पवार यांनी किती गुन्हे दाखल केले याची माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी घेणार का? कारण अशी की त्यांच्या गाडीपासूनच काही हक्कांच्या अंतरावर मटका चालतो, सट्टा चालतो, पट्टा चालतो, नशिली पदार्थ विकले जाते. मग हे काय करतायत? हे फक्त सर्वसामान्य रस्त्यावरच्या टू व्हीलरवाल्यांवर, भाजीपाला विकणाऱ्यांवरच कारवाई करण्यामध्ये मग्न आहेत का? शाळेत मुलं जात असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यामध्ये बघणे आहे का? जर खरोखर कर्तव्यदक्ष असाल तर आपण या गुन्ह्यांवरती स्पर्धा का टाकला? आणि ती आपले तीन पोलीस कर्मचारी हप्ता गोळा करता आपल्या नावानं आणि आपल्याला देखील माहीत आहे, पण आपण एवढ्यांचा शोध लावू शकता, पण आपल्या नावाचा दुरुपयोग करून हप्ते गोळा करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करा, त्यांना जेल बंद करा. म्हणजेच कुठंतरी वाटेल की बाबा आपण कर्तव्यदक्ष आहात. कारण हा प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांनी अनेकदा आपल्याला कळवलंय की नशामुक्त करा. ज्या शाळेपासून विद्यार्थी जातात त्यांच्या काही हक्कांवर नशेले पदार्थ विकले जातात, मटका चालतो, सट्टा चालतो, यावर कारवाई करण्यात आपण असमर्थ का? आपल्या कर्तव्यात कसूर का ठेवत आहे हे आपण आधी सांगावं व आपल्या कालावधीमध्ये किती गुन्हे दाखल झाले, किती लोकांना तडीपार केले हे देखील आपण जाहीर करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.